घरच्या घरी जर कलेजी बनवायची असेल ना तर ही बघा, ही अशी कलेजी मस्तपैकी तयार झाली पाहिजे. कलेजीची एक स्वतःची विशिष्ट चव तर असतेच, पण त्यासोबत जो आपण मसाला तयार करतो ना तो इतका स्वादिष्ट आणि चमचमीत असायला हवा की जेव्हा कधी आपण भाकरीसोबत किंवा भातासोबत ह्याचा ताव मारतो तो पूर्णपणे झणझणीत चटका आहे ना तो मुखामध्ये दरवळला पाहिजे. तर आणि तरच खरी मजा आहे कलेजी खाण्याची. तर ही बघा, गरमागरम आपल्यासमोर कलेजी तयार झालेलीच आहे. तुम्ही जर हिला निरखून पाहिलात ना तर बघूनच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि विशेष म्हणजे या रेसिपीसाठी वापरलेलं साहित्य हे प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असताना ते साहित्य आपण इथे वापरलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
मसालेदार कलेजी.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
मी इथे बकऱ्याची कलेजी घेतलेली आहे. आता तुम्हाला जर बकऱ्याची कलेजी आवडत नसेल ना तर तुम्ही या जागी ना मेंढ्याची सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, आलं लसूण ठेचलेलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, भाजलेलं सुकं खोबरं, घरगुती लाल मसाला, हळद, गरम मसाला, धणा पावडर आणि इथे चवीनुसार मीठ.
मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी पॅनमध्ये ना तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. चला आता आपण गॅस पेटूया आणि गॅस आहे ना आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. चला आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आता काय करूया, कांदा घालूया. आणि कांदा आहे ना पूर्णपणे आपल्याला तांबूस करून घ्यायचा आहे. तुम्ही आता पाहू शकता आपला कांदा आहे ना तो तांबूस रंगावर झालेला आहे. तर आता यामध्ये काय करायचं आहे, आलं लसूण ठेचलेलं आहे ना ते घालायचं आहे. आता हे आलं लसूण आहे ना ते आपल्याला थोडंसंच परतून घ्यायचं आहे.
आलं लसूण परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपले मसाले आहेत ना ते घालूया. घरगुती लाल मसाला, हळद, गरम मसाला, धणा पावडर. आता हे मसाले आहेत ना आपण चांगले परतून घेऊया.
मित्रांनो, या घरगुती लाल मसाल्याची आणि गरम मसाल्याची लिंक आहे ना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शनसुद्धा केलेली आहेत. याच्या दोन्ही रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेल्या आहेत, नक्की पाहून घ्या.
चला आता आपले मसाले पण छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये ना आपण कलेजी घालूया. चला आता कलेजी आहे ना ती मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया. कलेजी मसाल्यामध्ये एकजीव झाल्याच्या नंतर यावरती ना आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनिटाची एक वाफ काढून घेऊया. आणि एक साईडला काय करूया, पाणी ठेवूया गरम करत. आणि यामध्ये थंड्या पाण्याचा ना बिलकुल नाही वापर करायचा. चला आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर काय करूया, या कलेजीमध्ये ना हा गरम केलेला पाणी आहे ना तो घालूया, मिक्स करून घेऊया. आता एकजीव झाल्याच्या नंतर आपण काय करूया, याच्यावरती ना झाकण ठेवूया आणि तीन मिनिटाची वाफ काढून घेऊया. आणि तोपर्यंत आपण पटकन वाटणसुद्धा वाटून घेऊया. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं भाजलेलं खोबरं आहे ना ते घालूया, कोथिंबीर आणि या हिरव्या मिरच्या. आता यामध्ये ना थोडं पाणी घालूया. हे बघा असं वाटलं पाहिजे. आता हे सुद्धा आपल्याला वाटण आहे ना ते कलेजीमध्ये घालायचं आहे. पहिल्यांदा ही कलेजी आहे ना ती परतून घेऊया.
हो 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 जबरदस्त, एक नंबर. ह्याचा मसालाच इतका मस्तपैकी चमचमीत दिसतोय ना, क्या बात आहे.
परतून झाल्याच्या नंतर हे तयार केलेलं वाटण आहे ना ते घालूया.
आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण उरलेलं आहे ना ते सुद्धा पाण्याने काढून घेऊया. चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. आता हे वाटण आणि मीठ आहे ना ते यामध्ये आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एकजीव झाल्याच्या नंतर आपण काय करूया, याच्यावरती ना झाकण ठेवूया आणि पंधरा मिनिटाची ना वाफ काढायची आहे. आणि गॅस आपल्याला ना आता स्लो करायचा आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला रस्सा हवा असेल ना तर थोडंसं पाणी वाढवलं ना तरीसुद्धा चालेल.
क्या बात आहे. पण कलेजी म्हटलं ना तर थोडी थपथपीत आणि त्याच्या लेवलला जर रस्सा असेल ना तर भाकरीसोबत जी खायची मजा आहे ना, आहा जबरदस्त.
चला आता आपण झाकण खोलूया आणि यावरती ना आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ना ती घालूया. मिक्स करून घेऊया. हा ही बघा आपली कलेजी आहे ना ती तयार झालेली आहे. आता काय करूया, गॅस बंद करून घेऊया.
पाहिलेत किती एकदम साधी सोपी रेसिपी आहे ना, आणि विशेष म्हणजे किती कमी साहित्यामधून ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता पटकन बाजारामध्ये जायचं आहे, कलेजी घेऊन यायची आणि या रेसिपीला सुरुवात करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G टीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.